आप देख रहे हैं K1 news Maharashtra Jintur. Doctor Babasaheb Ambedkar यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त वरूड नरसिंह चौक जिंतूर शहरात कार्यक्रमाचे आयोजन. जिंतूर शहरात विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त फुले शाहू आंबेडकर विचार मंच जिंतूर व गौर समाज बंजारा बांधवांच्या वतीने शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त वरूड नरसिंह चौक जिंतूर शहरात दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता पार पडले. त्यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष पोलीस निरीक्षक बुद्धिराज तुकाळे तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे बालाजी शिंदे सोसकर, बाबाजी शिंदे माजी सैनिक डॉक्टर प्राध्यापक विजय पाहुणे, सुरेखा टाले, बाबासाहेब काजळे, अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष शेख शकील अहमद, इलेक्ट्रॉनिक मीडिया तालुका अध्यक्ष अजमत पठाण, अशोक वानखेडे, बळीराम उबाडे, रावसाहेब हरभरे, महेश देशमुख, सूर्यवंशी बालाजी सांगडे, गोपनीय शाखेचे कर्मचारी अमित शिराडकर, रफिक तांबडी, पोपोनी मेहत्रे, सतीश वाकडे, उमेश चव्हाण, खुशालराव घुगे, श्याम मते, रहीमबाई. K1 news Maharashtra न्यूजचे संपादक बाबाराज काकडे सर, गो सोपान धापसे आदी यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी अमोल चव्हाण, पवन प्रधान, पप्पू चव्हाण, आशीराम चव्हाण, निवृत्ती गहिरे, राहुल वाकडे, लक्ष्मण चिटे, प्रवीण कांबळे, संदेश ननवरे, शिवाजी चव्हाण, शुभम तारू यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. फुले शाहू आंबेडकर विचार मंच जिंतूर व गौर बंजारा समाज बांधव समितीचे आयोजक जयंती उत्सव समिती शरद सोदामराव चव्हाण व संजय रामराव आळे, सामाजिक कार्यकर्ते जिंतूर यांनी आभार मानून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा नगर परिषद जिंतूर येथे अभिनंदन केले. K1 news Maharashtra, Babaraj के साथ जिंतूर.